नमस्कार मित्रांनो, थोड्या वेळातच अजितदादा केसरी मैदानाला सुरुवात होत आहे. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जा. मित्रांनो, हिंद केसरी सर्जाचा पैरा बुलढाणा एक्सप्रेस बब्यासोबत. त्यामुळे सर्वांना एक प्रश्न होता की बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि हिंद केसरी सर्जाचा गट क्रमांक किती? तर मित्रांनो, कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या नावाने का पावती क्रमांक होता 712. पावती क्रमांक 712 मित्रांनो, गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 6वर आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्जा आणि बब्याची गाडी गट क्रमांक 44 तास क्रमांक 6वर पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सर्जा आणि बब्या मागच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी, तसेच गेल्या वर्षीचे अजितदादा केसरी 2023चे एक नंबरचे मानकरी सर्जा बब्या. त्यामुळे हीच जोडी आजच्या गोजूबावी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 44 तास क्रमांक 6वर. धन्यवाद मित्रांनो.